नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्या ह्या तो सँडीचा जो फोटो आहे तो फोटो बघतात. तेव्हा आता पार्थ सांगत असतो की हे बघ, अरे जेव्हा मी पालघरहून येत होतो तेव्हा मात्र याच्याच बायकोला आम्ही मदत केली होती. तर काव्या म्हणते की हो अगं नंदिनी ताई, तुझ्या ज्या आश्रमातील त्या सुरेखा ताई आहे ना, तर त्यांचा हा भाऊ आहे आणि त्यांनाच आम्ही मदत केली होती. तेव्हा आता लगेच त्या हॉस्पिटलला आहे आणि त्यांची बायको डिलिव्हरीला आहे असे म्हणून आम्ही त्यांना हॉस्पिटलला पोहोच केले. तर जीवा विचारतो की म्हणजे आता त्या हॉस्पिटलचं नाव काय आहे? तर पार्थ म्हणतो सिटी हॉस्पिटल. तर लगेच आता सगळेजण सिटी हॉस्पिटलला सँडीकडे येऊन पोहोचतात. आता सँडीचा फोटो तर बघितलेला असतो. तेव्हा आता सँडीची जी बहीण असते सुरेखा ताई, ती आपल्या भावाची ओळख करून देते की नंदिनी ताई ह्या माझा भाऊ सँडी, सँडी नावाने तो ओळखला जातो. सँडी तर खूपच घाबरलेला असतो. तेव्हा आता जीवा म्हणतो की सँडीला मात्र आता नंदिनीची ओळख करून देण्याची गरज नाही, कारण तो नंदिनीला चांगलंच ओळखतो. तर आता सँडी खूप घाबरलेला असतो. नक्की आता सँडी हा सगळा जो पुरावा आहे तो जीवा, नंदिनी, पार्थ आणि काव्याला कसा देतो आणि शेवटी दीपक आणि वसू आत्याचं सत्य सर्वांच्या समोर कसे येते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.